गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आले आले बाप्पा आपल्या लातूरला आले. उत्सव, उत्साह आणि भक्तीचा संगम घेऊन आले. पण गणेश मंडळांनो, या उत्साहामध्ये सुरक्षेचं भान राखा. मंडळात येणाऱ्या सर्व भक्तांचे संरक्षण करा. लातूर पोलिसांच्या CCTV लावा, सुरक्षा वाढवा या मोहिमेला साथ द्या. सर्वाधिक CCTV कॅमेरे लावणाऱ्या मंडळांचा पोलीस स्टेशनतर्फे होईल विशेष गौरव. विविध संख्येने CCTV लावणाऱ्या मंडळांना मिळतील अनेक पारितोषिके. चार कॅमेरे लावणाऱ्या मंडळांना पोलीस स्टेशन मार्फत प्रशस्तीपत्र, आठ कॅमेरे लावणाऱ्यांना उपविभागीय पोलीस अधिकारी मार्फत प्रशस्तीपत्र, 16 कॅमेरे लावणाऱ्या मंडळांचा जिल्हास्तरीय गौरव. गणपती विसर्जन झाल्यानंतर हेच CCTV कॅमेरे आपल्याच भागात कायमस्वरूपी सुरक्षिततेसाठी वापरा. CCTV जे उत्सवातही मदतीचे ठरतील आणि उत्सवानंतरही सुरक्षिततेचे पहारेकरी बनतील. आपल्या स्मार्ट लातूरसाठी उचला एक स्मार्ट पाऊल. CCTV लावा आणि सुरक्षित गणेशोत्सव साजरा करा.
गणपती बाप्पा मोरया.